जिआर काढण्यात आला आता पुढची भूमिका काय असणार तुमची ते दौरा करणार आहात भेटी देणार आहात सध्या मराठवाड्याचा दौरा नाही आणि पश्चिम महाराष्ट्राचा नाही कारण पण कसं थोडं तब्येत खराब असल्यामुळे आणखीन झालंय आहे पण आनंदानं खूप भरलो आहे समाजाला गरीब वर्षानंतरची प्रत्यक्ष होती गो गरीबांच्या प्रभावाला <laughs> ते त्यांची अखेर इच्छा पूर्ण झालीच गरीब मराठी यां मराठवाडा शंभर टक्के पूर्ण आरक्षणात गेलाच म्हणून सांगताला कायदा पारित झाला तर हे त्याला हा सांगितलं नाही मराठी मुंबईतून कायदाच पारित करून आज पश्चिम महाराष्ट्रात पूर्ण खाली सध्या दौरा काही नाही आहे कारण या दौऱ्याच्या निमित्तानं मला एक महत्त्वाची आठवण आहे ती मी माझ्या मराठा बालवासाठी महाराष्ट्र राज्याला सांगतो गरीब मराठी जे आपले गरीब मराठी आहेत नाव त्यांनी ते परत प्रत्येक गुच्छ ते फुलं ते कुणी आणू नका शाल सगळ्यांना विनंती माझी त्याचं कारण हे कारण एक ते दीड ट्रक भरली असो या असतात त्या गुच्छे किती खर्च व्हायला लागला लग्नाकडे समाजाचा कोणाचा शंभर रुपयाचा असेल कोणाचा पाचशे चाचल असेल कोणाचा हार हजाराचा असेल माझी सगळ्यांना विनंती समाज मोठा करायचा आहे मोठी चालवून टाकून घेऊन गरीब मराठ्यांनी आजपासूनच कधीच हार आणायचा नाही कधीच गुच्छ पण आणायचा नाही कधी शाल पण आणायची शंभर दिवसे वाचतील सगळ्यांची कोणाचे दोनशे वाचतील तीनशे वाचतील समाज मोठा करायचा याच्यासाठी आजपासून आपण ते आता तुम्ही घेणार नाही आहे परत ना ते शाल पण नाही त्या खर्चाचं गोरगरिबाच्या मराठीच्या एखाद्याच्या शिकणाऱ्या लेकराला आपल्याला काय मदत करता येईल ते आपण ठरू हे जी वायकट पैसे चालले आहेत आपली हरात तुण्यात कुठे आण कुठे काय अनान शाली त्याचं जे आपला पैसा चालला आहे गरीब मराठ्यांच्या लेखनासाठी आपल्याला कुठं ते पैसे देता येतील ते का तेवढेच पैसे केला त्या आपण काहीतरी काढू ती स्म काढण्यासाठी काही धोरण ठरू परंतु आता ते मात्र बंद करा काल आम्ही अक्षरशः बघितल्या हॉस्पिटलचा पुढे मोठा ढिगल लागला होता जर एकत्र निर्दिव्ह ठरा नुसत्या त्या गुच्छाने भरणार असल्या तर माझ्यासमोरचा तो खर्च हे मात्र मला कालपासून सांगायचं होतं आज मराठा समाजाला आता लक्षात ठेवा काय नाही तुम्ही फक्त घरातलं आपलं कुंकू जरी आणलं आणि ते जरी लावलं तरी बस दादा हे तुम्ही म्हणतायत की मराठी मुंबईमध्ये गे गेले लढले आरक्षण मिळवले परंतु एकीकडे एक दुसरीकडे एक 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 भाजप शे श्रे श्रेय मिळवायचा प्रयत्न करत आहे मुंबई ठाण्यात देवाभाऊचे बॅनर झळकले मराठा आरक्षणावर भाजपने कॅम्पेन सुरू केले कोणी बॅनर लावा कोणी काय करा अंबलबाजाणी तातडीनं करून हैदराबादच्या गॅजेटी त्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला हा सगळा मराठा हा कुंबी आहे ते नोंदी सापडल्या त्या नोंदी घेऊन <गए> तुम्ही तातडीनं त्याचं प्रमाणपत्र द्या आणि विशेष सरकारला एक आहे की ज्या हॅलेट्या थांबल्यात ना त्या मात्र थांबून धरू नका त्या सगळ्या सगळ्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिंदे समितीला भेट दिली तर मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र समितीच्या बद्दल बोलतो कोकण खान्देश विदर्भ मुंबई या सगळ्या प्रांतात या सगळ्या विभागात नोंदी शोधायचं काम शिंदे समितीनं सुरू गोरगरिबांचं कल्याणासाठी त्यांना मुदतवाढ दिलेली तर त्याचा उपयोग होणं आवश्यक आहे पुन्हा एकदा सरकारला तेच सांगतो जर असे काम न केले आम्ही कौतुकच करणार आम्हाला काय करायचं राजकारणाचं पण आता ते गॅजी नोंदी ताबडतोब घेऊन आता प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना वितरित होणं गरजेचं आहे तातडीन नसता तुम्हाला वाटत नडला जे आल होईल होईल बिल नाही पुन्हा मराठी मग आंदोलनाचे पवित्र ध्याना गपासणार नाहीत मला याच बॅनर वरती एकनाथ शिंदे यांनी देखील प्रतिक्रिया दिली की आम्ही स्त्रीवादाच्या लढायची आधी माणूस तसं नाही शिंदेसाहेब म्हणजे मोकळा ढाकाला माणूस असे काय काम करणारा माणूस काम करतो का <laughs> ना मोकळा ढाकाला माणूस कोर्टात त्या वेळ या संदर्भात दाखल करायला लागली तुमच्यामधून नाही मला माहिती करत मजणी निघत नाही काही होत नाही जे ओके टेन्शन नाही घे गुळगुळ गुळ करणार द्यायची तुमच्या लेकरा बाळाला गरीब मराठीच्या मी देतोय म्हणून झर ओके आणि जरी काही असलं कसला झेर काढला तरी नंतर दुरुस्ती करावीच ला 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 लागती कोणाचा पण सांगतो तुम्हाला समजा आपण एखादं रान घेतलं आणि त्याला उन्हाळावर मशागत केली आणि पाऊस पडला कपाशीच बी आणलं आणि सरकी लावली कापूस लावला तूट होत नाही त्याच्या काही उगत नाही कोणाला उशी दुसरी बी लावाच लागती तसं जरी जे आर काढला आपला जर वाटलं या या ठिकाणी या या शब्दामुळे अडचण यायला लागली पुन्हा असू तरी जे आर ना सरकारकडून तो शब्द घेतला आपण त्याच फायबर व्हायची गरज काय त्याला गैरसमज पासून घ्यायची गरज काय कुणी कसलं काही सांग आपण गरीब मराठी ऐकायचं आपण गरीब मराठी लढाई जिंकली त्याच्यामुळं गरीब मराठीने कोणाचंच ऐकायचं अजिबात नाही ऐक जे आर ओके काय झालं तर दुरुस्ती पण त्याला करायला सांगितली सुधारित काढायला सांगितलंय आणि जरी काढला गेली तरी एखाद्या शब्दामुळं प्रमाणपत्र काढायला व्हॅलिट द्यायला गॅजेटला गॅजेटच्या नुंदीला मराठवाड्यात काय अडचणी यायला लागली तर, ला, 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 ला ला तर पुन्हा तो शब्द आपण सुधारित करू ना सुरू हो तर हो द्या त्याच्यामुळं मला एवढंच आहे माझं गरीब मराठी एवढं फ्रेश राहायचं कसले इथे तर आपलं बरळत येत आणि आपण त्याचा विश्वास ठेवायच नाही मग आपण वाटलं त्यांनी केलं आपण आपल्या गरीब आणि गरीबावर विश्वास ठेवायचा चलत राहायचं मराठवाड्यातला एक बी मराठा आरक्षणापासून वंचित राहत नाही एक पण टेन्शन घ्यायचं नाही दोन दिवस निय पण मराठवाड्यातला टोटल मराठ हैदराबाद गॅजेनुसार सगळं आरक्षणात जाणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या माझ्या गरीब मराठ्यांचं एकही लेखू आरक्षणापासून वंचित राहणार नाही ही शब्द आहे पण तुम्ही लक्षात ठेवा तुमचं एक बी लिखू बिना आरक्षणाचं ठेवत नाही पश्चिम महाराष्ट्रात मी आहे ना आणि रायला विदर्भ खानदेश आणि कोकण यांच्यासाठी शिंदे समिती काम करते म्हणजे तीन ती गोष्टी चालू आहेत हैदराबाद गॅटेअर मराठवाड्यासाठी सातारा संस्थान आणि पुणे संस्थांचं अहो संस्थांचं पश्चिम महाराष्ट्रासाठी रायला विषय हे दोन आणि तिसरा विषय शिंदे समिती विदर्भात काम करते खानदेशात नोंदी शोधायचं काम करते कोकणात करते मराठवाड्यात करते पश्चिम महाराष्ट्र तीन तीन ती गोष्टी सुरू आहेत त्याच्यामुळे कोणी म्हणायचं नाही तुमचं काय आमचं काय मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांचा त्याच्यामुळे कोण टेन्शनच घ्यायचं इकडे बघितलं तिकडे घेतलं काय मग आम्हाला काय सगळ्यात होणार तुम्ही सांगताय की इकडे सगळे मराठी आरक्षणात जातील पण मालूजी राजे असं म्हणतात की आम्हाला ओबीसीतून नको मराठा म्हणूनच स्वतंत्र आरक्षण पाहिजे ओबीसीतलं आरक्षण आम्हाला नको नाही म्हणा तुम्हाला घ्यायचं घेऊ नका जबरदस्त तुम्ही त्याला ते घेईन ज्यांना घेते नाही पहिल्या जीआर मध्ये पात्र हा शब्द होता मात्र तो आता या सुधारित जीआर मध्ये वगळण्यात आलेला आहे यामुळं ओबीसी समाजामध्ये छेड वाढत असल्याचं कोणाला काय म्हणायचं मला बाकीच्यावर टीका करणार समयसणार मला <coughs> लक्ष द्यायचं जे मला वाटलं तिथं अगोदर माझ्याकडे आणला नंतर एक दीड घंट्यानं आपण वकील बांधवांना त्यांना वाचायला आपल्याला तो शब्द योग्य वाटला नाही दोन शब्द आणि दुसरी होती चार त्याचा गैरसमज काढला आणि दोन शब्द काढायचे सांगितले मला जेवढं काय जे आर बंद करते तेवढं मी तातडीने केलं आणि ते, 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 ते बदलून आल्याच्या नंतरच वकिलांना बांधवांना अभ्यासकांना वाचायला गेलं आधी दिला नाही असं मी मला जेवढं वाटतंय ना समाजाच्या हिताच तेवढं मी करतो त्यामुळे गैरसमज करायची गरज नाही कोणी आणि जरी एखादा शब्द असला काम सुरू झाल्याशिवाय लक्षात येत नाही तुम्ही शेतात आऊ हणाली गेल्याशिवाय लक्षात येत नाही तुमच्या लय गवत हे जास्त वसन लागत आहे का कमी लागत आहे एखादा काही आहे का आवकाच शिवळ मोडली का, का रुमण मोडलं नंतर खर्च ते रॅपॉर्ड ला नव्हतो ते आलो मराठींनी कायदा पारितला तरी पण तो ज्या आपण दुरुस्त करायचा सांगून सुधारित करायचं सांगितलं त्याच्यातून जे पुढे आपण दुरुस्ती करू वड्कीवार म्हणत आहेत की मराठ्यांच्या मागण्यांसाठी काढलेलं ज्या ओबीसी मध्ये घाला घालणार आहे काँग्रेसचे नेते म्हणतात म्हणा मी कोणी ओबीसी नेते कारण पात्र हा शब्द वगळल्यामुळे सरसकट लागू करण्यात आले त्यामध्ये पात्र शब्द होता मात्र तो पात्र शब्द वगळल्यानंतर हा सरसकट जिया झालाय आणि हा जर जियर काढला असेल तर तो साठी अन्याय काय मला वाटलं पात्र शब्द योग्य नाही तातडीनं दोन मिनिटाचा खेळ असेल फक्त वाच ना बघ ना फालचं वाचीलच नाही कोणाला गुवरच बोल हे काय ते जमात हो एक ना मराठा आरक्षण विरोधात आता ओबीसी पुन्हा एकदा एल्गार करणार करणार आहेत रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिलायस ऑक्टोबर मध्ये नागपुरात महामोर्चा काढणार आहे मराठा आरक्षण विरोधात ओबीसी आपलं आपलं त्यांच्याबद्दल कायच म्हणणार आमचं भांडण सरकारशी आम्ही सरकारला ना तुम्ही कशासाठी भांडावं काय करावं ते तुमचा मला माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी मिळेल सांगतो ते माझ्या समाजाला जे पाहिजे होतं ते मी मिळेल माया समाजाने मिळेल आम्ही दोघे राहतो गरीब मराठी आम्ही आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही मिळवले हैदराबादचं गॅज पाहिजे होतं घेतच नव्हती किंवा कायदा बने हे लहान त्याचा जे आहे का सातारा संस्थान घेतलं दोन झाले अठ्ठावन लाख नोंदी झाले तीन कोटी ते झाले मला आणि माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी केलं त्याच्यामुळे मला दुसऱ्याच मोर्चावर बोलायचं नाही तर मोर्चे करा राष्ट्र लोक करा पण एक मात्र माणूस कि ना त्या सांगू शकतो याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात मराठीच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुम्ही लढा तुमची आम्ही पाहू नाही म्हणून ते आता आमच्याच विरोधात लढते आव नाही म्हणून म्हणून त्यांना सांगणार आपल्या मानसिक त्याला त्यांना तुम्ही किती विरोधात लढलात म्हणले तुम्ही भेटून जाणार तुम्ही बदलला की तुमच्या जातीसाठी लढा कल्यान होईल तुमच्या दादा मराठा समाज जसं एकत्र आणलंच तुम्ही मग हे जे विरोध करत यांना पण एकत्र आणण्यासाठी पाऊल उचलाल का की चला बाबा एकत्रच लढूयात ते जर विरोध करत तर त्यांना त्यांचा विरोध झाला संरक्षण आता लढायला काय आहे एका ठिकाणी दोन्ही घेतले हैदराबाद घेतलं सातारा घेतलं पश्चिम महाराष्ट्रातले सॉरी आमचे विदर्भातले भाऊ खानेशर भाऊ पाहिले आरक्षणांचे थोडेफार राहिले तर समिती ह राहिला आता कोकण तर आमच्या कोकणवासियांना विनंती तुम्ही घ्या नका घेऊ पण माझी विनंती आहे तुम्ही आरक्षण घ्या इतकी बेकार परिस्थिती एकरा बाळावर घेत ती ना तर तुम्हाला डक्याला हात लावून घ्यावा लागेल त्यामुळं आरक्षण घ्या मी तर महाराष्ट्रातल्या कानापोपऱ्यातला एकही महाराष्ट्र आरक्षणा आता दोन विभाग गेले शंभर टक्के खाली का अच्छा जिहारच्या नंतर विखे पाटील तुमच्या तुम्ही सांगितलं होतं की अभ्यास त्यांची बोलून अभ्यास तुमच्याकडे पाठवणार आहे जिहार मध्ये जे काही गैरसमज होते किंवा ज्या काही तुटी आहेत त्या दुरुस्त करायचे त्याच्या संदर्भात काय बोलणं झाले काय तुम्ही काही नाही राहते काही थोडाफार बदल बोल करायचं करा ना त्यांनी सरकारने शब्द दिला ना लगेच या पडू काय अडचण नाही त्याच्यात वाटत कि त्याच्यात काहीच आहे सुधारणा करण्यासाठी आणि याच्या पुढचं सांग उदाहरण म्हणून सांगायला खरं धरू नका पण उदाहरण म्हणून सांग तुम्हाला इथं आल्यावर काय अडचणी येत्या समजा आता तुम्ही हॉस्पिटलला आला तुम्ही लिफ्टच हिशोब आला पण इथं आलो लिफ्ट बंद असल्यावर पर्याय काय पायऱ्यांनी तुम्ही कितीही चांगलं करा जिया ज्यावेळेस काम प्रत्यक्षात सुरू होतं त्यावेळेस काहीतरी तरी अडचण येतेच त्यावेळेस पुन्हा शुद्धीपत्र आहे किंवा सुधारित ज्या काढावाच लागतो कारण या शब्दाच्या अडचणी आली जसं की पाठीमागच्या काळात चंद्रकांतदा पाटलांनी चोवीस पुरावे पहिले लागायचे मुलगीसाठी किंवा काही यासाठी नंतर ते बेचाळीस केली परंतु ऍडजस्ट व्हायना ना तर मग बेचाळीस पैकी कोणचे मग कसं पटापटा ऍडजस्ट झालं लोकांजवळ त्या वस्तू कागदपत्र निघाले तसं कसलाही जे काढला तरी पुढे चालू करायना थोडाफार त्याचा कोणाबद्दल करावा लागतो आधी सुरू तर करा दमत जरा आता समजा रान घेतलं उन्हाळा आता उन्हाळा चार महिना मग ना लगेच पेरायचे झकडाच पेरून पेरून काय करतो पोच पडून देणार दम दमच नाही मग जे आरने झाला ना मग कुठे थांब ना जरा त्यांचं काय आला आपण गरीब मराठी आपण आपल्यासाठी लढतो आता उन्हाळा आहे राहता आला आता आपण रस्ट्री झाली आता लहान नाही आता आहोत गेस्ट पैकी त्याच्या रस्ट्री झाली आता जी आरने घाला म्हणजे झाली आता टेन्शन नाही राहिले देशात कोणाचा बाप तो वावर राडू शकत नाही आता रस्ट्री झाली कोणाचाच बाप झाली ना मला आता दममानी उन्हाळा आहे सध्या आता गेस्ट आवत ढेकळ जिरून देवा सगळे पोस पड मग पिक लावत लगेच लावायचं ढेकला आता पोहणार मग नाही जुळून जायचं सगळं असं चतुर बुद्धीनं मराठी चला तुमच्या लेकरपाळाचं मी कल्याण करतो छगन भुजबळ यांनी काल गंडाळ्याला सागड घातलं की ओबीसी आरक्षणात घुसखोरी करायला ना सद्बुद्धी देव हेच म्हणणं आहे आमचं ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा सोळा टक्के आरक्षणात गेले एकोणीसशे चौऱ्याण्णव ला गेलेले बाहेर काढा आमचं जर चॅलेंज होत असलं तर एकोणीसशे चौऱ्याण्णव चा जी आर म्हणून जरा चालेल हा ठासून सांग तुम्हाला सांगायचं नव्हतं पण सांग आमच्या हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर तुम्ही आमचं सोळा टक्के आरक्षण त्याचा जी आर काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला आमच्या नोंदी असून होतो म्हटलं तुमचा बिना नोंदीचा का सोळा टक्के तुम्ही जी आर काढलो कशाच्या आधारावर काढला ते कोणाचं आरक्षण आहे आमचंही दे सगळ्या प्रक्रिया होणार तुम्ही आमच्या देखायच्या वाईटवर सगळ्या गोष्टी होणार फक्त मी शांततेसाठी होतो मला दमादम शांत राहू शांत राहू गेम करून मला मराठी आरक्षणात घालायचं दे घात ठेवून लागतात चीन कुटी घातली कोणाग पोरलो पोडलो फोडलो शांत राहिलो गॅस गेर घेतलं कोणाला शांत राहिलो आता हे सातारा सर्व घेतलं आता तुम्ही मोबाळ झाला कोणत्या बाप्पा झालं हा भरपूर दिला देवानी भरपूर दिलं माझ्या गुरु गरिबाच्या मला काय महागायची गरज नाही राहिली मी आनंदी खुशी आहे महा समाज खुशी न पाहणारी गोष्ट घडली ज्यांना कळत आहे तुम तुम्ही पत्रकार खुशाला येतो तुम्ही इतके दिवस हे राबता म्हणजे काय सोपे नाही तुम्हाला जे काय काय या सगळं करतो ही सोपी गोष्ट नव्हती हेही तुम्हाला सगळ्यांना त्यामुळे सगळं मिळालं उद्या आता सुट्टी घेणार उद्या बारा वाजता अंतर्वादी दर्शन घेणार सगळ्या ग्रामदेवताचं गावाचं दुपारी बारा वाजता ती गावात गेल्याच्या नंतर चार वाजता नारायणगाडावर जाऊन दर्शन घेणार मस्त वैगी मग घरी येणार त्याच्यानंतर मी शिवनेरी गाडावर पंपाळाला माती लावताना माझ्या राजाचं चरणी म्हणलो जे आरणी गाली माझ्या समाजाचं पात्रात येश बोललं कमी गाड्याचं पुन्हा दर्शन आला होतं शिवनेरी शिवनेरी पुन्हा दर्शन आहे जाणार आहे फक्त आता ते पायरली लगेच जाणार होत मला वर जायचं शिवाय देवीच दर्शन घ्यायचं आणि राजाचं चरणी नतमस्तक व्हायचं तर उद्याच दिस किती ताकद ही मला जगाला सांगायचं

आता दिवस राहिले बघा फोन आता लईच अवघड या आंदोलन समारोळाचं मोकळं सुरू होतं आणि दसरा मेळाव्याचा नारायणगडा वगैरे वर्षी घेतला पण आता एवढी मोठी तयारी होईल अवघड आहे म्हणजे लय अवघड आहे कसं होईल माहीत नाही पण मला वाटतं छोटा खाणी जसं असेल तसं निवेदित नाही काय नाही काय नाही काय नाही निवेदित परंपरेनं करायचं म्हणलं समजा तयारी आता किती राहिली एक महिना राहिला शक्यच नाही पण तीन महिने आम्ही झुंजत होतो तयारी करत होतो पुढं टाक ग्राउंड साफ करणं काट्या साफ करणं तिला चिखल साफ करणं मुरू बांधून टाकणं साऊंड सिष्टी महिन्याभर आधी बांधून सुरू तिथली जनरेटर आणणं जेवायचं साहित्य लोकांचं खायचं प्यायचं साहित्य पार्किंगच्या मैदान नीट करणं आणि आता आमच्या फक्त एक महिना त्याच्यामुळं दसरा मेळावायचं अवघड आहे पण आता परंपरा खंडित होऊ नये म्हणून आपलं आहे तसं आणखी बोललो नाही मी बावीस बोलतो इलेक्शन पण जसं तसंच मग दोन हजार असो पाच हजार पास। असो एक लाख असू नाही तर दहा लाख मराठी असू नाही तर दोन चारशे असो जसं तसं मात्र यावेळेस त्यातनं आज जसं तसं कारण माझ्या घर तुम्ही असता तरी काहीच करू शकत येत नाही लहान तयार नाही कारण मराठवा मराठी मरणाचा आनंद आहे पूरा राज्य तुम्हाला आहे कोण आहे तुमलो सुविधा त्यामुळे जर दसरा मेळा घोषित करतोय मी तर सुविधा करावा लागते एक महिन्यात होत नाही त्याच्यामुळं आपल्या छोटे घाई बार पुस्तक आपल्या छोटे घाई दादा मराठा दा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न भेटत आला आहे आता प्रश्न आहेत अजून शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचेही मोठे प्रश्न आहेत आत्महत्या होतात खताचे भाव वाढलेत मालाला भाव नाही बी बियाण्याचे भाव वाढलेत या संदर्भात काही भूमिका घेणार त्या भविष्यात नाही तुम्ही होत नाही सातारा संस्थांच कारण मला त्या कच्छिम महाराष्ट्रातल्या लेकराबाला त्यातून मोकळा होत्या मी मुद्दा हातात घेतला त्याने मराठवाडा झालाच पश्चिम महाराष्ट्र पण झालाच त्याची मला ज्या अंमलबजावणी सातारा संस्थांमधून पश्चिम महाराष्ट्रा एक गरिबाचा माणूस आरक्षणापासून कसं एक पण दादा धनंजय मुंडे असं म्हणतात की मला सांगायला लाज वाटते या बीड जिल्ह्यात पोलिसांना आपले आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक आहे का फक्त मराठा समाजानेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची का आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त मागास प्रवर्गातील लोकांनीच साजरी करायची त्याचा बीड पार असा येऊ त्यामुळे तर बोलणं नको ते बोलायचं काम असं नाही ते पण हे आडनाव न लावण्याचे याला जबाबदार कोण त्याने सांगितलं कोण येत सांगितलं कोणी त्यांनी सांगितलं पण मी त्याच बोलतच नाही त्याचं बोलणार नाही आम्हाला देणं घेणं नाही आड आलं ना तू तिकडे राजकारण कर मजा कर मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही ते तुमचं तुमचं लग तुम्हाला मजा करा आम्हाला दिलं मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा मग सुट्टी नाही मला ते आता कळालं का मुंबईत मराठीच्या पोहरायला कोणी जाणार कोणी कोण आंबाडी आंबानी त्याचं सुनान काय काय मंडळीजवळ पोहरायला त्याच्यामुळे काय घटना काय म्हणले असं ऐकायला काय कोण कोणा खरं असलं ना आंबडी नामबणी बरोबर रिलायन्स नाही फायन्स नाही म्हणून जेव्हा गेले गेले सगळं मग तसं जर काही चाळी केले असले ना सुने म्हणून त्या गाडी पुढे लोटा लोटी किंवा ती कन बाई दुई ती बोलली मराठीच्या नादी लागायचं ना कुठं सांगतो होती कोण कोण आणखीने पोरी कोणत्या शर्माचे कॉमेडी करते शर्मा शर्मा मराठ्याचा पोर आहे तिला मला त्रास देऊ नको तुम्ही पाहून आमची घर महाराष्ट्राची जनता मुंबईचे मालक आहे आम्ही मालक आहे तुम्ही तस मुंबईत कसं वागता मला माहित नाही मराठा त्रास दिला नको सगळं मुंबईच आंदोलनाच्या दिवशी वाहनाच्या दरम्यान तिने व्यक्त केलं त्यानंतर पोस्ट डिलीट केली त्या आंदोलनाच्या दरम्यान लोक जमले त्यावेळेस त्रास झाला असं तिथं म्हणणं काय त्रास झाला तिला असं लिहिलं होतं मध्ये की आतापर्यंत मला सोयीत वाटलं पण आता गरबांना मराठा नाटक खेळायचं नाही तुम्ही मराठी खेळत असताना मुंबईत आम्हाला घेणार मुंबईतल्या मराठा जर कोणी राज्याचा प्रयत्न केला ना मालक आम्ही येत मुंबईचे तुम्ही नाही तुम्ही पाहुणे आले आम तिथे नाटक नाही करायचे आमच्या हे बाकीचे सहन करते आणि इधर आकाश खाले अवघड शर्मा एका घरमा एका खोडमा कोण येतो आणि दुसरा येत येऊ आंबा अंबानी नाटक करायचे नाही इथं आजीबा कारण ह्या महाराष्ट्रातील घोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे तुम्ही पाहुणे असले नाटकं नाही करायचे माझे नाही राहा का व्यवसाय करा मोठे व्हा पण माझ्या मराठ्याला मुंबईत खुर्शीपणा करायचं नाही अजिबात तिथं सुट्टी नाही मी आहे मी आहे तो वरतो सुट्टी नाही व्यवसाय करा मजा करा सगळे एकत्र एक रा, जीवन राहा मराठी माणसं राहा परप्रांतीय राहा दलित मुस्लिम राहा तिथे आमचे जिथिच परप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय तुम्ही मजेन राहा एकमेका समजा व्यवसाय करा मराठ्याला फक्त टार्गेट करायचं नाही मी सोडणार नाही पाटील तुम्ही दरवेळेस तुमच्या पत्रकारपासून सांगतात किंवा पत्रकारांचं फार कौतुक करता मात्र त्याच पत्रकारावर मुंबईमध्ये एका पोलिसांनी हात उचलला नाही म्हणजे हात चालच्या वडील एका पत्रकार आधी बघू काय विषय तुझा आपण माहिती नाही गाडी पार्किंग व्यवस्थित लावली नाही म्हणून पत्रकार तुम्ही आंदोलनाच एक मुद्दा तळमुळे शिरसाट तुमच्याकडे आले त्यावेळेस तुम्ही म्हणले की अधिकारी अडवणूक करताय तर एखाद्याचं निलंबन झाल्याशिवाय ते वठणीवर येणार नाही आज मी तीन दिवसानंतर पुन्हा तेच मुद्दा मांडताय अजूनही अडवणूक सुरूच आहे का आणि काय सवय दोन तीन दिवसाचा आता नाही वाटत पण एखाद्या काय सवय लागली आहे तुम्ही काही आधी त्यांना ती काही सवय लागली खाली चर्चा आता आमच्यापर्यंत विषय येत नाही पैसे घेतले की काय म्हणलं सोडायचा त्यांना काय सांगायचं नाही ते आता हे दोन चार दिवसात नाही जरा घटलं असत कोण आलं मग आता येईन सचकड केलं ना आम्ही बरोबर करतो त्या अधिकाऱ्याला बी यांना बी मग दोघाला बी असं बघा मग काय करावं ना ते सांगू सांगू कसं म्हणलं कारण यांना बोलले शिवसेना साहेब बोलायच ती त्यांना बोलत नाही त्याच्यामुळे मग यांनाच बोलावं लागणार असं आहे मग आता आम्हाला आमचं काम करून घ्यायचं म्हणलं मग ते सर सरसाहेब बरोबर नीट करते त्या अधिकार पाठी तुम्ही तर पुढे जवळ तुम्ही तयारी करता सुट्टी तुमची मात्र जी आरुंगी त्रुटी करणारे जे काही मंडळ बांधव आहेत जे अभ्यासक आहेत त्यांची काही मनधरणी झाली का नाही मी आज मराठवाडा आरक्षणात घातला पश्चिम महाराष्ट्र घातला मय गरीब खुशी तुम्ही खुशी आणि आम्हीच दोघांनी एकमेकावरच विश्वास ठेवायचा दुसऱ्यावर ठेवायचा नाही काय संघर्ष असन काय यश असल काय अपयश असल आपलं आपण आपलंच लढायचं आपल्याच भाटे आपल्याच करायचं मराठी टेन्शन घेत नाही आम्हाला चांगला माहिती मी समाजाचं वाईट कळत त्यामुळं घातलं मी पश्चिम महाराष्ट्रात मराठवाडा टीव्हीवर त्यांचं चला त्यावर धन्यवाद